नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चौदा January दोन हजार पंचवीस, सायंकाळचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी. आज मित्रांनो संध्याकाळचा पण व्हिडिओ घेऊन राहिलो आपण. आजच्या आवकेचा विचार करता जवळपास आजची आवक आहे, आजची आवक जवळपास चार ट्रॅक्टर या ट्रॅक ट्रॅक्टरच्या चार लाईनी आणि जवळपास पिकअपच्या तीन ते चार लाईनी संध्याकाळची आवक आहे मित्रांनो. सात ते आठ लाईनीची आवक आहे. बघू बाजारभाव सरासरी सकाळच्या तुलनेत आता काय बाजारभाव चालू आहे, जाऊन बघू. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला, शेअर करा विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरी बाजारभाव बघायला मिळेल.
अठराशे सत्तर.
अठराशे सत्तर मीडियम साईजमध्ये. कुठला दादा कांदा? कांदा कुठला आहे? शिंदबाळ्याचा कांदा आहे, अठराशे सत्तर रुपये. हा पण मीडियम साईज मध्ये. काय घालणार दादा? तिकडे आहे का? ठीक. काय भाव गेला दादा? दोन हजार दोन हजार बावन्न रुपये जाईल. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कुठला दादा कांदा? कान मंडळाचा आहे. ठीक. दादा काय भाव गेला? मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? काय अठरा, साडे अठरा. कुठला आहे कांदा?
बरवी.
भरवीर चांदवडचा आहे.
आले या जाहिराती.
काय बघायला आज?
आज गेला ना एकवीसशे रुपये.
एकवीसशे. लय दिवसातून आले बुवा आज.
हा ना, संपत आलेला.
एकवीसशे रुपये. कुठला कांदा आहे आपला? संपत आले कांदे.
मग
ठीक आहे, चालेल चला. एकवीसशे रुपये जायले. सुपर क्वालिटी, रेड क्वालिटी मध्ये.
मार्केट डाऊन झाला आता.
डाऊनच.
हा ना, व्हायला पाहिजे.
तेव्हा होते तेव्हा किती काय जायचं तेव्हा?
तेव्हा जायचे ना एकोणचाळीसशे रुपये, छत्तीसशे रुपये.
हा ठीक आहे, चालेल चला. तरी आज बरं आहे.
हा, बरं आहे ना.
ओके, चालेल चला. काय झाला दादा? एकोणावीसशे सत्तर रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास पंचावन्न साईज आहे कांद्याची. कुठला दादा कांदा?
देवरगाव, चांदवड.
देवरगाव चांदवड. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे, पंचावन्न साठची. काय बघायला काका? बावीस ऐंशी. कुठला आहे कांदा? मुरमीचा कांदा आहे, बावीसशे ऐंशी. यावला का?
दोन हजार.
हा दोन हजार मीडियम साईज मध्ये कांदा आहे, दोन हजार रुपये. कुठला कांदा?
तळेगाव रोही, रोही तालुका चांदवड.
तळेगाव. ठीक.
मागला घेतला का होतो? हा तो एकवीस बावन्न गेलाय.
काय भाव गेला तो मोठा? एकवीसशे बावन्न तिकडचा ना? ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
बावीस पंचवीस गेलाय तळेगाव रोही.
बावीसशे एकावन्न रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये, पन्नास पंचावन्न साईज. कुठला दादा कांदा? काय भाव गेला? काय भाव गेला?
हा गेला ना दोन हजार
दोन हजार रुपये जाईल. कुठला कांदा?
पिंपळा.
पिंपळ. ठीक.
आहे ना, अठराशे गेला.
हा
या या शेतकऱ्याची मुलाखत घ्यायची.
बोला ना, बोला ना. अठराशे रुपये जाईल. कुठला कांदा?
हा सोबत का.
सोगरच आहे. ठीक आहे. काल काय भाव गेला होता?
काल सतराशे गेला.
ठीक आहे, आज थोडा शंभर रुपये इकडे तिकडे.
शंभर पण आज कांदा भारी बरी चढेल खाऊन टाकेल.
हा ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद.
साडे अठरा. ठीक आहे, साडे अठराशे रुपये जाईल. मीडियम मिक्स कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? काय गेला हा? काय बघायला? सतरा बावन्न. कुठला आहे कांदा? उर्दूळ. अठराशे एक्कावन्न मीडियम साईज मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये ड्राय माल. कुठला आहे काका कांदा? भुतेण्याचा आहे. काका
तोच गेला साडे अठराशे.
साडे अठराचा गेला आपण मीडियम साईज मध्ये सेम काम आले.
तेरा सव्वीस.
तेरा सव्वीस गेली का? कुठली गोल्टी? शेलुपुरीची गोल्टी तेराशे सव्वीस ला. दोन हजार का? कुठला आहे कांदा? बावीसशे किती? बावीसशेच का? ठीक आहे. कुठला आहे कांदा? निळखेला तालुका.
येवला.
काय गेला काका?
दोन हजार.
दोन हजार रुपये मीडियम साईज मिक्स आहे. कुठला आहे दादा कांदा?
निळखेडा.
निळखेड्याचा. ठीक आहे. माऊली दोन हजार अकरा.
दोन हजार अकरा.
कुठला आहे? निळखेड्याचाच आहे का? बियाणं कोणतं वापरत तिकडे?
बियाणं चायनाच आहे.
चायना. तालुका?
तालुका यावला.
येवला. ओके. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्ना पंचावन्न साठची साईज आहे. काय बघायला?
बावीस पंचवीस.
बावीसशे पंचवीस. तिकडचाच आहे का? निळखेड्याचा? ओके, धन्यवाद दादा. अठराशे सत्तर. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवड. ठीक आहे, चालेल चला. अठराशे ऐंशी, अठराशे ऐंशी रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? उर्दूळ. काय गेला? एकवीसशे नव्वद रुपये. पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये डार्क. कुठला आहे कांदा? निळखेडाचा आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे सर? नारळी. ओके. बघायला
हा अठराशे साठ.
हा अठराशे साठ रुपये जायले. गोल्टा मिक्स कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? विसापूरचा आहे. ठीक. काय गेला हो काका? हा सतराशे जायले. खाकी कलर मध्ये कांदा आहे, मीडियम साईज. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. काय बघायला काका?
हा गेला ना एकोणावीसशे बारा.
एकोणावीसशे बारा. कुठला आहे कांदा? उर्दूचा. काय गेला माऊल्या?
काही नाही माऊली, आता गेली साडी एकोणावीस सकाळी चालली बावीस रुपये ना, आता त्यांना अडीचशे रुपये हे झालं,
हाच कांदा सकाळी बावीस गेला का?
त्यांना फाशी आली आता.
ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
आपलं उर्दू.
हा सतराशे.
सतराशे. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूरचा. मीडियम मध्ये का?
हा मीडियम.
ओके, चालेल चला.
अठरा पस्तीस.
अठराशे पस्तीस मीडियम साईज मध्ये काही मिक्स. कुठला दादा कांदा?
हा कांदा वाळे केवढे.
कुठं आलं?
चांदवड तालुका.
ओके. गोल्टी
गोल्टी गेली नऊशे सव्वीस रुपये.
नऊशे सव्वीस. कुठली गोल्टी?
काल
कान मंडळाची. ओके. कांदे संपले काय?
आई अजून आता पण मग नॉर्मल.
ठीक. खात बोला ना, बोला ना. खात काय बघ,
अहो ते खादीचा भाव सांगेल आम्हाला काय वाटेल.
काय कसं वाटेल? सातशे गेली का? ठीक आहे, चला. कांदे आलेले आहे तुम्ही काय?
नाही, आज नसते आले.
ओके, चालेल चला. गाव कोणतं आपलं? ठीक. काय गेले हो दादा?
सतराशे अकरा.
सतरा अकरा. कुठला आहे कांदा? दरसवाडी. ओके, मीडियम साईज मध्ये. हा काय गेला काका?
हा गेला एकोणावीसशे एक्क्याण्णव.
एकोणावीसशे एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा?
पिंपळ.
पिंपळात. बियाणं कोणतं यायचं?
साधच आहे, घरगुती.
ओके, घरगुती. माऊली साडे सतराशे, सतराशे पन्नास मीडियम साईज मध्ये आपण काकी कलर मध्ये.
हे साडे सतराशे.
कुठला दादा कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा आहे. हा गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर. काय गेला बाबा?
अठराशे सत्तर.
अठरा सत्तर का? कुठला आहे कांदा?
जोपूळ.
चांदवड. ठीक.
सतराशे काय गेला होता? सतरा एक्कावन्न.
सतराशे एक्कावन्न मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? रानवडचा कांदा आहे, सतराशे एक्कावन्न रुपये. ठीक आहे, चालेल चला. काय गेली दादा गोल्टी? काय गेली?
एक हजार सव्वीस.
एक हजार सव्वीस. कुठली गोल्टी? रानवडची. काय गेली दादा गोल्टी?
पंधराशे रुपये गेली.
पंधराशे. सुपर गोल्टी आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल एकदम गोल्टा. कुठले दादा?
तांगडीचे आहे.
ओके. काय गेली दादा खाद?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. कुठली खाद बाबा? काय भाव गेली?
अठराशे एक गेली दादा.
अठराशे एक. मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे. कुठला दादा कांदा?
देवरगाव.
देवरगाव. ओके. हा काय भाव गेला दादा? सतराशे एकाहत्तर रुपये. ठीक आहे, सतराशे एकाहत्तर रुपये जाईल. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? सावरगाव. ओके, सावरगावचा कांदा आहे. चला दादा, हा सोळाशे रुपये जाईल.
सोळाशे.
कुठला आहे कांदा? गेला गोल्टा काय गेला? चौदा छप्पन. ठीक. कुठली गोल्टी? ओके दादा,
ये गेले ना उन्नीस पच्चीस.
एकोणावीसशे पंचवीस. कुठला कांदा?
शिरसाण्यात.
शिरसाण्याचा कांदा आहे. ओके. काय गेला गोल्टा हा?
उलटी गेली ना बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी. कुठली गोल्टी? उर्दूळची. ठीक. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, रेड कलर डार्क. काय गेला वा? काय बघायला तुमची?
कांदे गेले ना.
अठराशे पंचावन्न. ठीक. हा काय गेला?
एकोणावीसशे.
हा एकोणावीसशे, थोडा मोठ्या साईज मध्ये, पन्नास प्लस साईज आहे.
कमी झाले हो, दाखवू द्या.
सगळे दाखवतो ना, दररोज टाकेत दररोज.
हा मग तेच नाही तर मग काय?
ठीक. हा काय गेला? रवळच पिंपरी.
हा दोन हजार पंचवीस.
हा किती गेला? हा दोन हजार पंचवीस, पंचावन्न साठची साईज आहे. कुठला दादा कांदा?
शिंद्याचा.
ओके. काय बघायला? हा
पंधराशे सात.
पंधराशे साठ. वलसर आहे, वल्ला कांदा आहे का? ठीक. कुठला कांदा? देवरगाव. हा काय गेला? काय गेला?
काय गेला?
किती?
सोळा पंच पंचेचाळीस.
सोळाशे पंच्याहत्तर पंचेचाळीस. कुठला आहे?
मला भाव नाही भेटलो.
हा ना,
फार कष्ट आहे ना.
बरोबर आहे,
मग रात्रंदिवस बारा द्यायले, त्याच्यात मार्केट नाही,
सगळं खरं आहे, बरोबर.
अवघड आहे, फार अवघड गोष्ट.
गाव कोणतं आपलं?
उडदूड
उर्दूचं आहे का? कांदे किती राहिले अजून?
कांदे शेवटची गाडी तरी अपेक्षा तीन हजार पण नाही गेली.
नाही गेली बघ. पहिली काय भाव गेली ती?
पहिले का एकोणतीसशे आहे.
ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद.
ओम नारायण डाळे.
अठराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? उर्दू चांदवड. ठीक. हा हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला हा? एकोणीसशे वीस. कुठला आहे कांदा? उर्दूचा. ठीक. हॅलो माऊली, अठराशे बावन्न. कुठला आहे कांदा? उर्दूचा. ठीक. सकाळी होते का? काय भाव गेले सकाळी? ठीक. काय गेला हो दादा हा?
अठराशे.
अठराशे सव्वीस. कुठला आहे कांदा? पालखीड मिरची. ठीक. हा गोल्टी मित्रांनो, गोल्टीची साईज बघू शकता. काय गेली गोल्टी दादा? नऊशे पस्तीस रुपये. कुठली गोल्टी? कान मंडळाचे. ठीक. काय बघायला काका? काय गेला?
हा गेला ना सतराशे. किती गेला हो?
बावन्न. सतराशे बावन्न.
बावन्न गेला ना.
कुठला आहे कांदा?
हा कांदा चांदवड तालुक्यामधला भरवीर गावचा आहे.
ओके, चालेल, धन्यवाद. त्याला बोला.
आमचा सतराशे साठ गेला.
सतराशे साठ रुपये जायले. मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे. कुठला आहे कांदा?
भरवीरचा आहे.
बरवीरचाच आहे. कांदे किती राहिले अजून तिकडे?
कांदे आता थोडे राहिले ते पन्नासशे क्विंटल राहिले फक्त.
थोडे थोडे आहे का? ओके, चालेल, चला, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे?
ते बियाणं चायनाच आहे.
ठीक आहे, धन्यवाद. काय गेली होई? अठराशे एकाहत्तर. रेड कलर मध्ये पन्नास पंचावन्न साईज. कुठला आहे कांदा?
बरवीर.
चांदवड. ओके, धन्यवाद. हा काय आला? हा सोळाशे एकाहत्तर. मीडियम साईज मध्येच आहे. सोळाशे एकाहत्तर. कुठला कांदा? तळवाड. चालू चालू का? काय गेला हा माऊली? अठराशे बावन्न. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा आहे. अठराशे बावन्न रुपये. ठीक आहे, धन्यवाद. बोल्या.
सोळाशे साठ.
सोळाशे साठ रुपये. गुलटा मिक्स आहे. कुठला आहे दादा कांदा? कान मंडळाचा. ठीक आहे, मीडियम साईज. हॅलो दादा, अठराशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? शेलपुरी. ठीक आहे, अठराशे एक्कावन्न रुपये, रेड कलर. काय गेली हो दादा गोल्टी? अकरा वीस. कुठली गोल्टी? अकराशे सव्वीस. हा, ठीक. काय गेली दादा खात? काय चारशे. कुठली खात? अठराशे एक्क्याण्णव जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न प्लस कांदा आहे. कुठला दादा कांदा? साळसाण्याचा कांदा आहे. ठीक. सकाळी होते का? काय बघायला दादा?
हा गेला ना अठरा बावन्न.
अठराशे बावन्न. कुठला आहे कांदा?
परसूलचा आहे.
परसूल चांदवड. ठीक आहे, चालेल. सकाळी होते का?
नाही, सकाळी नव्हता.
आताच आहे.
यांचं घ्या यांचं.
त्यांचा काय भाव गेला?
रानवाऱ्यावरचे.
काय गेला काका?
सतराशे वीस.
सतराशे वीस रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
परसूल रानवारा हॉटेल.
काय गेला माऊल्या?
सतराशे.
हा सतराशे जाईल. गोल्टा साईज कांदा आहे. कुठला दादा कांदा? परसूल चांदवड. काय गेला हो काका? अठराशे. ठीक आहे, अठराशे रुपये जाईल. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे. अठराशे एक्क्याऐंशी.
शेतकरी ते आहे का? ओके, चालेल चला ठीक. सवय होऊन गेली इकडे धरायचं. हा सोळाशे नव्वद रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे मोठ्या साईज मध्ये. कुठला दादा कांदा?
हजार रुपये गेले.
एक हजार. कुठली गोल्टी?
उलटी उर्दूची.
उर्दूळ. काय बघले काका? हे अठराशे जायले मीडियम साईज मध्ये. कुठला काका कांदा? गंदूर चांदवड. क्वालिटा चालू आहे का अजून? बोला ना मग, भाव बोलतानाच घेऊन टाकतो. अकरा पंचवीस. कुठली गोल्टी? खेरवाडी. ओके. इकडं farmasset. काय गेला दादा? सोळाशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा? भरवीर चांदवड. काय गेला दादा? अठरा नव्वद. कुठला आहे कांदा? तालुका? ठीक. काय गेला दादा? सतराशे बावन्न. कुठला आहे कांदा? कानमंडळाचं. ठीक. काय गेला दादा? किती गेला? काय भाव गेला? एकवीसशे. कुठला आहे कांदा? कातरणी. एकवीसशे. नारळी का बियाणं? गोल्टी काय भाव गेली दादा बोला?
एक हजार साठ रुपये.
एक हजार साठ. सकाळी होते ना?
मग सकाळी पंधराशे सोळाशे क्वालिटी चालू होत्या, आता एक हजार साठ रुपये.
एक हजार साठ रुपये. ठीक आहे. दोनशे अडीचशे रुपयाचा फरक पडला जवळ.
अडीच तीनशेचा फरक पडला चांगला.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
कातरणी.
कातरणीचे. ठीक. कात काय गेली? चारशे गेली. ठीक आहे. काका हे सतराशे रुपये जायले. मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर कांदा आहे. कुठला दादा कांदा? शेलूच आहे. ठीक. आप्पा झाले का? शिक्के झाले का? ओके, चालेल चला.
दोन हजार एक्केचाळीस.
दोन हजार एक्केचाळीस. कातरणी का? कातरणी. ठीक आहे, तळेगावचं आहे. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, डार्क माल एकदम क्वालिटी मध्ये. काय गेला काका आता? तेवीसशे गेला. कातरणीचाच कांदा आहे. तेवीस. सकाळी काय गेला होता? तळेगावचा आहे का? ठीक आहे.
चौदाशे साठ.
सुपर गोल्टी एकदम रेड कलर मध्ये. कुठली गोल्टी?
भोयगाव.
बोयगाव. काय भाव गेली बोला? एक हजार पंच्याहत्तर रुपये जायले. गोल्टीची क्वालिटी बघू शकता.
एवढी भारी क्वालिटी आहे, आता काय द्यायची आता?
काय मग आता काय करणार आहे? मार्केट पुढे काय करू शकत नाही आपण, बरोबर आहे का?
सकाळी गेलं कुठं आणि आता का आहे कुठं?
ठीक आहे, चालेल चला. हा ना, सकाळी काय गेले होते? कांदे होते ना?
कांदे.
ओके.
पस्तीस.
हा काय गेला होता दादा? सतरा पंचवीस.
सतरा बावन्न.
सतराशे बावन्न मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा?
कांदा आपला
शेलूपुरी. ओके. सतरा बावन्नच गेला का हा पण? हा मीडियम साईज मध्ये शेलूच का? शिंद्याचा. हा काय गेला हो काका? अठरा. ठीक आहे, अठराशे. कुठला आहे कांदा? आज केला. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. सरासरी मार्केट सतरा अठरा एकोणीस पर्यंत सरासरी बघायला मिळालं. हायेस्ट आपल्याला सरासरी तेवीसशे साडे तेवीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट बघायला मिळालं. सरासरी चालू आहे सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत. माल पाहून क्वालिटीनुसार बाजारभाव चालू आहे. धन्यवाद.